नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जात आहे. त्यातील पहिले दोन सामने झाले असून उर्वरित तीन सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. तर कसा असणार आहे भारतीय संघ, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जात आहे. यातील पहिला सामना हा इंग्लंडने जिंकला होता, तर दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतीय संघाने जबरदस्त कमबॅक करत मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली. तर पुढील तीन कसोटी सामन्यांसाठी असा असणार आहे भारतीय संघ. रोहित शर्मा कर्णधार, जसप्रीत बुमराह उपकर्णधार, यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, के एल राहुल, रजत पाटीदार, सरफराज खान, ध्रुव जुरेल wicketkeeper, K S Bharat wicketkeeper, R Ashwin, Ravindra Jadeja, Axar Patel, Washington Sundar, Kuldeep Yadav, Mohammed Siraj, Mukesh Kumar आणि आकाशदीप. तर असा असणार आहे पुढील तीन कसोटी सामन्यांसाठी भारतीय संघ.